आज बंड्याभाऊ कोथरूड मध्ये होते. कोथरूड मध्ये त्यांना नॉनव्हेज खायची इच्छा झाली. इथं पोचले बिर्याणी खायला. इथं दीप्स बिर्याणी मध्ये आल्यानंतर मॅडम म्हटले, बिर्याणी कधी पण खालो, आज जरा थाळी खाऊन बघा. मग काय, हे बादलीनं रस्सा घेऊन आले. डायरेक्ट दोन्ही रस्ता ताटातच की हो. ही बघा थाळी कसली भारी दिसते. अगं I I I. तवर गाडी म्हटलं शोरमा पण खाऊन बघा. म्हटलं बनव तरी. पाड दिशी त्यानं बचकभर चिकन टाकून तराट घेऊन आला की. हे बघा कसलं चिकन फुल गरगरीत. एक घास खाल्ला, हा एक नंबर. म्हटलं पहिल्यांदा चिकनचा पडशा पाडावा. चिकन घेतला आणि कार्यक्रम लावायला सुरुवात केली. म्हटलं आळणी पिऊन बघावं. आळणी पिलं तर लागा सातारी स्टाईल होतं. पदापत बादलीनं ओतून घेतलं. बादली फक्त शेजारी ठेव म्हणलं. आणि काय शोरम्याचा एक घास राहिला, कचकडून खाल्ला. हे म्हणलं चमच्यानं पिण्यात मजा नाही, गटाक दिशी गटकून टाकलं. आणि मग काय, बादली होती शेजारी. मग काय राडाच की. ह्या शॉनभाऊला म्हणलं तू चिकन खा, मी बिर्याणी खातो. मग काय, आता बिर्याणीचा दणका चालू. मग काय, बिर्याणी घेतली आणि खायला सुरुवात केली. चिकन असलं लुसलुशीत की बोलायलाच नको, भुकनाच की हो. आणि बघितलं तर ह्यो गडी 90 मारूनच पडलाला.